कडकडीत उन्हामध्ये तुम्हाला बाहेर जायची इच्छा नसेल परंतु थंड खायचं असेल तर अशा प्रकारे छान अशी घरी तयार केलेली mava kulfi नक्की तयार करून बघा. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग झटपट अशी कुल्फी तयार करून घेण्यासाठी आपण दीड लिटर दूध, एक सपाट वाटी साखर किंवा तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात आणि दोन चमचे कस्टर्ड पावडर. मी इथे एक मोठा चमचा भर पावडर वापरलेली आहे. छोटा चमचा असेल तर दोन चमचे कस्टर्ड पावडर वापरावी. दीड लिटर दुधामधील थोडं दूध आपण कस्टर्ड पावडर मिक्स करून घेण्यासाठी थंड असतानाच काढून घ्यायचं. काजू, बदाम किंवा पिस्ता यापैकी तुमच्याकडे कुठलेही ड्रायफ्रूट असतील तर तुम्ही कुल्फीसाठी बारीक खिशणीवर खिसून तयार करून ठेवा. दूध एका जाडबुडाच्या कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये उकळायला ठेवायचं आणि दूध उकळून घेताना झाऱ्याचा वापर करावा, जेणेकरून दूध खाली लागत नाही आणि पटकन उतूसुद्धा जाणार नाही. उपवासासाठी अशा प्रकारे तुम्हाला कुल्फी तयार करायची असेल तर यामध्ये कस्टर्ड पावडर न वापरताना केसर वापरावी. केसरमुळे रंग आणि चव अगदी छान येते आणि दूध थोडं जास्त प्रमाणामध्ये घट्ट होईपर्यंत छान असं उकळून घ्यायचं. कुल्फीला चव आणि कलर अगदी छान येण्यासाठी आपण इथे केसर वापरलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. यापूर्वीसुद्धा आपण छान अशी केसर मलाई कुल्फीची रेसिपी Trupti's Kitchen चॅनलवर अपलोड केलेली आहे. रेसिपी बघण्यासाठी यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. साधारणतः पाव लिटर दूध आपण उकळून घेतलेलं आहे आणि एक मोठा कपभर थंड दुधामध्ये कस्टर्ड पावडर एकत्र करून ठेवलेली होती. पावडरचं दूध ज्यावेळेस दुधामध्ये मिक्स करतो त्यावेळेस ते पुन्हा चमचाने एकत्र करून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये उकळत्या दुधामध्ये कस्टर्ड पावडरचं दूध एकत्र करून घ्यायचं. त्यावेळेस गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवावी. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. गरजेनुसार ड्रायफ्रूट्स वापरणार आहे. महत्त्वाची टिप्स म्हणजे कस्टर्ड पावडरचे एकत्र केलेले दूध उकळत्या दुधामध्ये आपण मिक्स करतो त्यावेळेस गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवावी, जेणेकरून दूध अगदी घट्ट न होताना सर्व दुधामध्ये छान अशी पावडर मिक्स होते. आणि बघा अशा प्रकारे एक ते दोन उकळी आल्यानंतर गॅस बंद करावा. तयार केलेले कुल्फीचे दूध आपण रूम टेम्परेचरला कोमट करून घेऊया. साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये दूध छान कोमट झाल्यानंतर आपण कुल्फी सेट करायला ठेवू. तुमच्याकडे जर कुल्फी स्टँड नसेल तर तुम्ही वाट्यांमध्ये सुद्धा icecream सेट करू शकतात.
रेसिपी तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडली असेल आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कडकडीत उन्हाळ्यामध्ये छान अशी थंडगार पौष्टिक कुल्फी नक्की तयार करून बघा. कुल्फीचं दूध ज्या प्रमाणामध्ये घट्ट आणि पातळ तुम्ही उकळून घेतलेलं आहे त्यानुसार कुल्फीचे पीस तयार होतात. मी इथे बारा पीस तयार करून घेतलेले आहेत. साधारणतः सहा ते सात तासामध्ये कुल्फी छान तयार होते आणि कुल्फी तयार झाल्यानंतर ती साच्यामधून कशा प्रकारे काढावी ते सुद्धा मी दाखवलेलं आहे. तुम्ही सुद्धा रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही तयार केलेली कुल्फी कशी झाली कमेंट्स करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीसोबत. Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हिडिओ लिंकवर क्लिक करून रेसिपी नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ फेसबुकला बघत असाल तर चॅनलला फॉलो करा.